भात की भाकरी कुणासाठी काय योग्य आहे ते आज आपण सविस्तर बघणार आहोत. आपण घरोघरी प्रत्येक घरी भात जेवणामध्ये असतोच आणि भाकरी कधीतरी असते. तर आज आपण बघणार आहोत की भात खायचा की भाकरी खायची. आपल्या घरामध्ये कायम वाद असतो, भात चांगला की भाकरी. तुमच्याही घरामध्ये हा वाद सुरूच असेल. डाएटमध्ये काय खावं, पण सत्य असं आहे की सगळ्यांसाठी एकच अन्न योग्य नसतं. भात म्हणजेच राईस याचे फायदे आणि तोटे आज आपण सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. भात कुणासाठी योग्य आहे तर ज्यांचं पचन कमजोर असेल किंवा मग आजारी व्यक्ती, लहान मुलं, जास्त कष्टाचं काम करणारे यांच्यासाठी भात योग्य आहे. भात पटकन पचतो आणि शरीराला पटकन ऊर्जा देतो. पोटावर जडपणा येत नाही, त्यामुळे भात वरील व्यक्तींसाठी योग्य आहे. आता आपण बघूया की भात कुणासाठी अयोग्य आहे. तर ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा मग बसून काम करणारे, ऑफिसमध्ये काम करणारे, ऑफिसमध्ये जॉब करणारे यांच्यासाठी भात अयोग्य आहे. कारण बघूया याचं. भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, ब्लड शुगर पटकन वाढतो. भात खाताना कोणत्या चुका करू नये तर पांढरा भात रोज खाऊ नये, रात्री भात खाऊ नये, जास्त प्रमाणामध्ये भात खाऊ नये. या गोष्टी आपण नक्कीच पाळल्या पाहिजेत. तर चांगले पर्याय काय आहेत तर ब्राऊन राईस. ब्राऊन राईस आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो किंवा मग हातसडीचा भात म्हणजे ज्याला पॉलिश वगैरे नसते, पॉलिशचा भात तेवढा आपल्या आरोग्यासाठी योग्य नसतो. तर तुम्ही ब्राऊन राईस खाऊ शकता, हातसडीचा भात खाऊ शकता किंवा मग दुपारी मर्यादित प्रमाणामध्ये खावा. आता आपण बघूया भाकरी म्हणजेच पोळीला पर्याय ज्वारी, बाजरी आणि नाचणी याचे फायदे काय आहेत? भाकरी कुणासाठी योग्य आहे? तर डायबिटीज, वजन कमी करणारे, P C O S, thyroid असेल किंवा मग कब्ज, पचनाचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल अशांसाठी भाकरी एकदम बेस्ट आहे. भाकरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, पोट भरलेले ठेवते, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवते. तर भाकरी कुणी जपून खावी? ज्यांचं पचन खूप कमजोर असेल, खूप गॅसेस होत असतील, आम्लपित्त होत असेल अशांसाठी भाकरी अयोग्य आहे. एकदम अयोग्य म्हणता येणार नाही, पण जपूनच अधेमध्ये कधीतरी खावी. नीट चावून खावी आणि जास्त पाणी प्यावं. आता भाकरी कधी खावी? योग्य वेळ काय आहे? तर सकाळी आणि दुपारी. रात्री जड वाटू शकते, त्यामुळे रात्री भाकरी खाणे शक्यतोवर टाळावे. आता बघूया भात की भाकरी. तर भात पटकन ऊर्जा देतो आणि भाकरी दीर्घकाळ पोट भरलेलं ठेवतं. डाएट प्लस आजारावर निवड ठरवा. आता बघूया गहू रोज खाणं योग्य आहे का? गहू रोज का खातो आपण, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? सहज उपलब्ध होतात, चव छान लागते, लहानपणापासूनची सवय असते की गव्हाची पोळी खायची, त्यामुळे आपल्याला तीच सवय पडते की आपल्याला रोज पोळीच खायची आहे. कधीतरी भाकरी दिली की आपल्याला नको वाटते, लहान मुलांना तर अजिबात नको वाटते. गहू रोज खाण्याचे काय तोटे आहेत आता ते बघूया. आपण सकाळ, संध्याकाळ, दुपार गव्हाची पोळी खातो, मुलांना टिफिनमध्ये देतो, ऑफिसमध्ये सुद्धा देतो, बाहेर कुठे जायचं असेल आपल्याला तरी सुद्धा आपण डब्यामध्ये गव्हाचीच पोळी नेतो. तर गहू रोज खाण्याचे काय तोटे आहेत ते बघूया. फायबर कमी असते, पोट फुगणं असं होऊ शकतं, प्रत्येकालाच नाही पण प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार हे तोटे होऊ शकतात. वजन वाढ होऊ शकते, काही लोकांना ग्लुटेन इंटॉलरन्स होऊ शकतं. आता गहू कुणासाठी ठीक आहे ते बघूया. तर कष्टाचं काम करणारे किंवा मग लहान मुलांना, आपण पोळी देऊ शकतो. किंवा कष्टाचं काम करणाऱ्या व्यक्तींना पटकन पचतं, त्यामुळे त्यांच्यासाठी गव्हाची पोळी एकदम योग्य आहे. किंवा मग लहान मुलं खेळतात, खूप दमतात आणि खूप एनर्जी हवी असते, अशांसाठी गव्हाची पोळी एकदम योग्य आहे. तर गहू कुणी जपून खावा? तर ज्यांनी वजन वाढ, डायबिटीज, थायरॉईड आहे, पी सी ओ एस आहे, अशा लोकांनी गहू जो आहे ना म्हणजेच गव्हाची पोळी थोडी जपूनच खावी. आता उपाय काय आहेत ते बघूया. आठवड्यामध्ये दोन ते तीन वेळा गहू तुम्ही खाऊ शकता. बाकी दिवस काय करायचं, ज्वारी, बाजरी, नाचणी याच्या पिठाची छान अशी भाकरी करायची किंवा मग पोळी करायची. आरोग्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर मिलेट्स सगळ्यांसाठी फायदेशीर आहेत का? तर मोठा गैरसमज आहे, मिलेट्स म्हणजे सगळ्यांसाठी अमृत, तर हा गैरसमज आहे. बघूया मिलेट्स म्हणजे काय आणि मिलेट्स कुणासाठी बेस्ट आहे. तर डायबिटीज, वजन कमी करणारे, P C O S, office job करणारे, पचन चांगलं असणारे यांच्यासाठी मिलेट्स एकदम बेस्ट आहेत. तर मिलेट्स कुणी जपून खावेत, ज्यांचं पचन कमजोर असेल किंवा मग लहान मुलं, रोज नको, लहान मुलांना अधेमध्ये कधीतरी तुम्ही देऊ शकता. पण ज्यांचं पचनक्रिया कमजोर असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल किंवा लहान मुलं यांना रोज देऊ नये. खूप अशक्त लोक यांनासुद्धा देऊ नये, कारण मिलेट्स जे आहेत ना पचायला जड असतात, नीट शिजवले नाहीत तर गॅसेस होण्याची शक्यता असते. योग्य पद्धतीने भिजवूनच वापरा. रोज एकच मिलेट नको, गहू प्लस मिलेट्स मिक्स करा. म्हणजेच आपण दहा किलो जर गव्हा गहू दळून आणत असणार तर त्यामध्ये तुम्ही एक दोन किलो मिलेट्स मिक्स करू शकता. तर आता बघूया, भात वाईट नाही पण रोज नाही, हे नियमसुद्धा तुम्ही नक्कीच पाळा. भाकरी सगळ्यांसाठी नाही पण बेस्ट पर्याय गहू रोज समस्या निर्माण होऊ शकते. मिलेट्स फायदेशीर आहेत पण योग्य पद्धतीने शिजवून चांगले पद्धतीने तुम्ही मिलेट्स आहारामध्ये घेऊ शकता. तर आहार हा तुमच्या शरीरानुसार असला पाहिजे, ट्रेंडनुसार नाही. तर जी ट्रेंड आहे त्यानुसार आप आपण आपला आहार घ्यायचा तर अजिबात नाही, असं अजिबात करू नका.
तर प्रत्येकांची प्रकृती वेगवेगळी असते, प्रत्येकांच्या प्रकृतीनुसारच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन वरील आहार तुम्ही घ्या. तर कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.